SANGLI महापालिका क्षेत्रातील उद्यान विभागात काम करणाऱ्या 100हून अधिक कंत्राटी कर्मचाऱ्यांचे गेल्या 8 महिन्यांपासून मानधन थकले आहे. संबंधित कंत्राटदाराकडे वारंवार हेलपाटे मारून देखील कर्मचाऱ्यांचा पगार मिळत नसल्यानं ते हतबल झालेत. काही दिवसांपूर्वी मनपासमोर आंदोलन केल्यानंतर मानधन देण्याचं आश्वासन आयुक्तांनी दिलं होतं. मात्र आठवडा झाला तरी हे मानधन दिलं गेलं नाही. त्यामुळे संबंधित कंत्राटदारांचे कंत्राट रद्द करावं, कर्मचाऱ्यांचे मानधन त्वरित द्यावेत यासह अन्य मागण्यांसाठी मनपा उद्यान विभागात काम करणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर घंटानाद आंदोलन केलं. यावेळी टाळ घंटा वाजवून आंदोलकांनी आंदोलनाकडे लक्ष वेधून घेतलं होतं. मनपाच्या बेजबाबदार अधिकारी आणि कंत्राटदाराच्या संगनमतामुळे बाग कामगारांवर उपासमाराची वेळ आली आहे. गेल्या 8 महिन्यांपासून पगार मिळत नसल्यानं घर चालवणंही मुश्किल झालंय. त्यामुळे तातडीने मानधन देण्यात यावं अशी प्रमुख मागणी यावेळी आंदोलनाद्वारे करण्यात आली. यावेळी जोरदार घोषणाबाजी करून आंदोलकांनी परिसर दणाणून सोडला होता.
नमस्कार, मी आकाश माने. सध्या महानगरपालिकेच्या उद्यान विभागामध्ये जो गेली 15 वर्षापासून अनियमितता आणि ठेकेदारीच्या माध्यमातून झालेला भ्रष्टाचार, महानगरपालिका प्रशासनाकडून फक्त ठेकेदारांना पोसायचं झालेलं काम, त्याचबरोबर उद्यान विभागाकडं ठेकेदाराच्या वतीनं काम करणाऱ्या याजवळ 100 ते 105 कामगारांचा गेली 8 महिन्यापासून त्या ठेकेदारानं पगार केलेला नाही आहे. त्याचबरोबर ज्या ठेकेदाराकडे ही जी निविदा होती 5 कोटी रुपयाची, ह्या निविदेच्या अटी आणि शर्ती कुठल्याही पद्धतीने तो कंत्राटदार पूर्ण करत नव्हता. ह्या सगळ्या निविदा प्रक्रिया ही अधिकाऱ्यांनी मॅनेज करून बोगस पद्धतीनं ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक अफरातफर करून ही सगळी निविदा प्रक्रिया केलेली आहे. आज हे महानगरपालिकेच्या उद्यान विभागामध्ये जे SANGLI, मिरज आणि कुपवाड शहरामध्ये जे काही उद्यान आहेत ते स्वच्छ ठेवण्याचं, नीटनेटके ठेवण्याचं, त्यांना जपण्याचं, जतन करण्याचं काम करणाऱ्या आमच्या गोरगरीब कामगारांवर या ठिकाणी महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं आणि कंत्राटदाराच्या वतीनं फार मोठा अन्याय करण्यात आलेला आहे. ही गोरगरीब कामगार आपलं पोट भरण्यासाठी, पोटाची खळगी भरण्यासाठी त्या ठिकाणी बागेमध्ये बागमजूर म्हणून काम करतायत, पण गेली 8 महिने झालं कंत्राटदारानं त्यांना पैसे दिलेले नाही आहेत, त्यांच्या खात्यावर एकही रुपये टाकलेले नाही आहेत. याच उलट त्यांना कामावरून काढून टाकणं, त्यांना अतिशय दबावात्मक वातावरणामध्ये तिथं काम करायला लावणं, त्यांना माणुसकीची वागणूक न देणं, हे सगळे कामगार रस्त्यावर यायची वेळ आलेली आहे, उपासमारीची वेळ आलेली आहे. ह्या सगळ्या कामगारांचे कुटुंब, ह्या सगळ्यांच्या वर अवलंबून आहेत. आज त्यांची बायका पोरं उपाशी मरण्याची वेळ आली आहे, शाळा सुरू होण्याची वेळ आलेली आहे, त्यांच्या मुलांना वह्या पुस्तकं दप्तर घ्यायची परिस्थिती फार बिकट झालेली आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये महानगरपालिका प्रशासनानं आम्हाला आश्वासन दिलं होतं की आम्ही महानगरपालिका म्हणून त्या सगळ्या कामगारांना, सगळ्या कर्मचाऱ्यांना थेट महानगरपालिकेच्या वतीनं पगार देण्यात यावा असं लेखी आश्वासन देऊन सुद्धा महानगरपालिका त्यांच्या आश्वासनाला जागलेली नाही आहे. त्या सगळ्याच्या विरोधामध्ये ज्या मागण्या त्यांनी मान्य केलेल्या होत्या त्या एकाही मागणीला ते जागलेले नाहीत. त्यांनी त्या मागण्या मान्य केलेल्या असताना सुद्धा त्या पाळलेल्या नाहीत. ह्याच्या निषेधार्थ आज जिल्हाधिकारी कार्यालय SANGLI या ठिकाणी आम्ही या ठिकाणी बेमुदत उपोषणासाठी, आंदोलनासाठी आणि घंटानाद करण्यासाठी आणि महानगरपालिका प्रशासनाला सद्बुद्धी येण्यासाठी या ठिकाणी आम्ही सगळेजण बसलेलो आहेत. हे आंदोलन सर्वपक्षीय, सर्व संघटना ह्या सगळ्यांचं एकत्रित या ठिकाणी आम्ही हे व्यासपीठ करून या कामगारांना न्याय मिळण्यासाठी आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत.
Sanjay Desai, SBN Marathi, Sangli.